नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दुसऱ्या लग्नाची वेगळी गोष्ट. संपदाचे सौरभसोबत धूमधडाक्यात लग्न झाले. सासरकडील मंडळी फार प्रेमळ. सासू सासरे, नवरा, लहान दीर, नणद सगळ्यांनीच तिला खूप जीव लावला. संपदा सौरभच्या संसारवेलीवर एका पिटुकल्याने म्हणजे श्रावणाने जन्म घेतला. त्याचे गोड कौतुक करण्यास झटकन सहा महिने सरले आणि एक दिवस सौरभचे एका अपघातात निधन झाले. संपदावर दुःखाचा डोंगरच कोसळला. यातून संपदा आता कशी सावरणार याची चिंता सर्वांना सतावू लागली. तिच्या सासू सासऱ्यांनाही तरुण मुलाचे दुःख होते. कोणी कोणाला समजवावे? संपदाच्या आईने तिला माहेरी आणले. पंधरा ते वीस दिवसांनी तिचे सासू सासरे आले व त्यांनी तिच्या आईला, भावाला समजावले की ती आता आमची सून आहे. आम्ही तिचा मुलीप्रमाणे सांभाळ करू, काळजी करू नका. संपदाच्या डोळ्यातून अश्रूची धार लागली. तिने तिच्या सासूबाईंच्या डोळ्यातले अश्रू बघितले. त्यांचे पाणावलेले डोळे पाहून ती त्यांना जाऊन बिलगली आणि म्हणाली, मी आजपासून तुमच्या सर्वांसोबत आपल्या घरीच राहीन. संपदा हळूहळू सावरली. आता तिला दुसऱ्या लग्नाविषयी समजवायला काही हरकत नाही असे बघून सासू सासऱ्यांनी तिला समजावले की तुझे वय अजून खूप लहान आहे. तुला तुझे उभे आयुष्य काढायचे आहे. श्रावणास मोठे करायचे आहे. तू दुसरे लग्न करून सुखाने संसार कर. सर्वतोपरीने तिला समजावून त्यांनी संपदाचा पुनर्विवाहासाठी होकार मिळवला. परंतु संकट त्यांच्यामागे हात धुवून लागले होते. संपदाचे सासरे अचानक हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावले. पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळला. पण तिच्या सासूरूपी आईने स्वतःचे दुःख बाजूला सारून दोन महिन्यांनी लगेचच संपदासाठी वर संशोधन सुरू केले. ठिकाण आले की त्यांची त्यांच्याकडे एक अट असायची, संपदाला तिच्या बाळासहित स्वीकारावे. कारण श्रावणास त्याचे बाबा मिळवून द्यायचे होते. त्याला काही कळायच्या आतच ते देवाघरी गेले. त्यामुळे आता आईने सांगेल त्याच व्यक्तीला तो बाबा म्हणून ओळखणार. पण त्यांनी ते फक्त ठरवले नाही तर अंमलातही आणले. सर्वांनीच मनावर दगड ठेवून संपदा सौरभच्या लग्नाचे, बारशाचे, बाकी सौरभसोबतचे संपदाचे फोटो, इतर ज्या काही दृश्य स्वरूपाच्या आठवणी होत्या त्या लपवून ठेवल्या. श्रावण आता दीड वर्षाचा झाला. तो आजी, आजोबा, मामा मामी यांच्याकडे राहतो असेच त्याला सांगत असत. मामा मामी म्हणजे खरे तर त्याचे काका काकू, परंतु आता संपदाशी त्याचे नाते म्हणजे लहान भाऊ भावजाय. सासर हे मुळी सासर नसून तिचे माहेरच होते.
एकदा श्रावणने आईला प्रश्न विचारला, आई, सगळ्यांचे बाबा आहेत, माझे बाबा कुठे आहेत? त्यावर झटाक झटक्यात संपदाने ठरल्याप्रमाणे सांगितले, तुझे बाबा कंपनीच्या कामासाठी दुसऱ्या देशात गेले आहेत. ते आले की तुझे खूप लाड करतील. अखेर तो दिवस उजडला. संपदाच्या सासूबाई ज्याप्रमाणे संपदासाठी जोडीदार शोधत होत्या त्याप्रमाणे एक स्थळ त्यांना मिळाले. विनय एक चांगल्या कंपनीत मोठ्या हुद्द्यावर कामास आहे, परंतु काही कारणाने त्याचा घटस्फोट झालेला होता. त्यांना एकही मूल नव्हते. बघण्याचा कार्यक्रम झाला. त्यावेळी सासूबाईंनी विनयला त्यांच्या आईवडिलांना संपदा श्रावण यांच्या बाबतीत पुढे काय करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहिती दिली. त्यांना अंधारात ठेवून विनयची फसवणूक त्यांना करायची नव्हती. तेव्हा विनय आणि त्यांच्या आई वडिलांचेही डोळे पाणावले. विनय व त्यांच्याकडील मंडळी संपदाच्या सासूबाईंच्या मनात जे होते त्याचप्रमाणे लग्न करण्यास, श्रावण बाळास दत्तक घेऊन त्याची संपूर्ण जबाबदारी घेऊन त्यास पितृप्रेम देण्यास तयार होती. ठरल्याप्रमाणे संपदा विनय यांचा पुनर्विवाह झाला, पण तो अगदी वेगळ्या पद्धतीने. संपदा विनय यांचं रजिस्टर लग्न झाले. संपदाने नव्या नवरीप्रमाणे पूर्ण शृंगार केला होता, त्यामुळे विनय खूप खुश होता. त्यानंतर दोघांनीही लग्नाचे कपडे बदलले. श्रावणाला सांगितले होते की तुझे मामा बाबांना आणायला विमानतळावर जात आहेत, तेव्हा तू छान तयार हो. आजीने सुद्धा जणू काही आपला मुलगाच परत येतोय या आनंदात छान साडी नेसली होती. घरी सर्व पाहुणे मंडळी जमली होती, कारण आज संपदाचे विनयचे लग्न होते. एवढेच नाही तर आज श्रावणचे बाबा येणार होते. माझ्या बाबांना बघण्यासाठी सगळे आले हे पाहून श्रावण खुश होता, पण त्याला पलीकडे माझे बाबा मला भेटणार, मला खूप गिफ्ट देणार, मला कडेवर घेणार, माझे लाड करणार, म्हणून तो त्यांच्या बाबांची आतुरतेने वाट बघत होता. संपदाची आईसुद्धा खूप खुश होती. आपल्या लेकीचा पुन्हा संसार सुरू होतोय त्यामुळे त्या आनंदात होत्या. श्रावण आईच्या बाबांच्या वाटेकडे डोळे लावून बसला होता. अशातच संपदा, विनय, मामा मामी, दीर भावजाय गाडीतून उतरले आणि संपदाने सांगितले, हे बघ तुझे बाबा. तसा श्रावण ज्या वेगाने बाबांच्या कडेवर गेला त्याच वेगात प्रचंड मायेने विनयने श्रावणास कडेवर उचलून घेतले, त्याचे भराभर मुके घेतले. तेथे जमलेले सगळे नातेवाईक हा प्रसंग बघून भारावून गेले.
विनयच्या आईबाबांनी, बहिणीने म्हणजे श्रावणच्या नव्या आजी आजोबा आणि आत्यानेही श्रावणचे खूप लाड केले आणि म्हणाले, चला आता आपण आपल्या घरी जाऊ. आता आलेत ना बाबा. लगेचच विनयने श्रावणास कायद्याने दत्तक पुत्र म्हणून स्वीकारले आणि स्वतःचे नाव, आडनाव व भरभरून प्रेम दिले. आज श्रावण बारा वर्षाचा झाला. तो श्रावण तो श्रावण श्रावण विनय म्हणून ओळखला जातो. संपदा विनय खूप खुश खुश आहेत. खरेच संपदाच्या सासूरुपी आईने हे धाडस केले आणि संपदा विनय यांच्या दुसऱ्या लग्नाची वेगळी गोष्ट खऱ्या अर्थाने यशस्वी झाली. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.